AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील काकडगाव ते वडनेर खाकुर्डी रस्त्यावर अंबासन फाट्याजवळील पुलाजवळ रात्रीच्या सुमारास कांद्यानं भरलेला ट्रक एम एच अठरा बी जी शहाऐंशी त्र्याण्णव नामपूरहून बेंगळूरकडे निघाला असताना ट्रक पलटीत झाला असून या अपघातात कौतिक रमेश भिसे राहणार दहेगाव मनमाड तालुका नांदगाव आणि रोहन अशोक सूर्यवंशी राहणार लासलगाव हे दोघे जखमी झाले आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी तत्काळ मदतीस धाव घेत जखमींना बाहेर काढून तातडीनं रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. अपघाताचं मुख्य कारण म्हणून रस्त्याची खराब स्थिती आणि पुलाजवळ योग्य संकेत फलकांचा अभाव याकडं लक्ष वेधलं जात आहे. सद्यस्थितीत काकडगाव ते वडनेर खाकुर्डी या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र अपूर्ण कामाच्या ठिकाणीही कोणतीही सूचना, सतर्कतेचं फलक न लावल्यानं वाहन चालकांना अपघाताचा धोका लक्षात येत नसल्यानं अपघातांना निमंत्रण मिळत आहे. स्थानिक वाहन चालक आणि रहिवाशांनी वारंवार प्रशासनाचं लक्ष वेधले असतानाही रहिवाश कुठलीही ठोस उपाययोजना केली जात नसल्यानं नाराजी व्यक्त केली जात आहे.